मी हरिभक्त परायण अंजलीताई केंद्रे उदगीरकर आज पाथरी या गावामध्ये अतिशय सुंदर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या प्रांगणामध्ये भव्य दिव्य असा कीर्तन सोहळा आयोजित केला होता आणि या कीर्तनाच्या माध्यमातून समस्त ग्रामस्थ मंडळी सर्वांचं सहकार्य या ठिकाणी आणि खूप समाज आजच्या या कीर्तन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहे. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या महाद्वारामध्ये आपण जसं पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतो, तसंच या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि स्वामीजींच्या या प्रत्येक वचनानुसार आपण जर आपलं आद्य कर्तव्य त्या ठिकाणी पार पडत गेलो तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी आपण यशाचं शिखर गाठू. अनेक संकट आले आणि संकटाचं निवारण स्वामीजी करत असतात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, अशी त्यांची एक मुख्य शिकवण आहे. आणि प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभं राहून ते अनेक भक्तांचं दुःख निवारण करत असतात. तसंच आज या पाथरी गावामध्ये सुंदर असं या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर उभं राहिलेलं आहे. तर नक्कीच एकदा अवश्य या मंदिराला येऊन भेट द्या, स्वामीजींचा आशीर्वाद घ्या आणि असंच बहुसंख्येनं आपल्याकडून असा सोहळा या ठिकाणी साजरा व्हावा आणि माझ्याकडून सुद्धा आज स्वामीजींची सेवा झाली हे माझं परम भाग्य समजते. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, या उक्तीप्रमाणे मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. जय जय रामकृष्ण हरी, राधे कृष्ण.